ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी सध्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि शरद पवार सारखे, सुशीलकुमार शिंदेसारखे नेते मला अगदी पोटच्या मुलासारखं त्या ठिकाणी प्रेम देत आहेत. परवाच जनसंघर्ष यात्रेच्या वेळेला तुम्ही पृथ्वीराज बाबा असतील, अशोकरावजी चव्हाण साहेब असतील आणि राधाकृष्ण विखे पाटील माझ्या पाठीमागे खंबीरच्या खंबीर फळी उभा असताना उगीच्या उगी दुसऱ्या पक्षात जायचं मला का आठवेल ना, आता काय जायचं कारण आहे?
Solapur Loksabha मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार Praniti Shinde यांना पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात भगीरथ भालकेंच्या रूपाने मोठे पाठबळ मिळालं आहे. मागील दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे आमदार स्वर्गीय भारतनाना भालके यांनी काँग्रेसचे आमदार सुशीलकुमार शिंदे यांना मोदी लाटेतही मताधिक्य देण्यात खूप प्रभावी भूमिका पार पाडली होती. मागील लोकसभा निवडणुकीत पंढरपूर तालुक्यातील कासेगाव गटाने जवळपास अडीच हजारांचे तर गादेगाव गटातून दोन हजारांचे लीड सुशीलकुमार शिंदे यांना मिळालं होतं. स्वर्गीय भारतनानांच्या निधनानंतर एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत भगीरथ भालके यांना कासेगाव व गादेगाव गटातून मताधिक्य मिळालं होतं. तर पुढे मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागातील गावातून मताधिक्य घटल्याने केवळ तीन साडेतीन हजार मतांनी भगीरथ भालकेंचा पराभव झाला होता. आता स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यानंतर भगीरथ भालके हे पुन्हा सुशीलकुमार शिंदे यांच्या आणि स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यातील जिव्हाळ्याचे संबंध पुढच्या पिढीतही जपण्यासाठी आणि आपली जबाबदारी पार पाडण्यासाठी मैदानात उतरलेत. काँग्रेसचे उमेदवार Praniti Shinde यांच्या विजयाचा निर्धार घेऊन भालके गटाची ताकद Praniti Shinde यांच्या पाठीशी उभे करण्यासाठी सज्ज झाले आहेत. पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात आजही भालके समर्थक गटाची मोठी ताकद असून भालके हाच आमचा पक्ष अशी ही मोठी धारणा भालके समर्थकांमध्ये दिसून आलेली आहे. भगीरथ भालके आणि प्रणिता भालके हे Praniti Shinde यांच्या प्रचारात आता मोठ्या निर्धाराने सहभागी झालेले दिसून येत असून त्यामुळे भालके समर्थकांचा उत्साह देखील वाढलाय. आज शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी कासेगाव तालुका पंढरपूर येथे सायंकाळी ठीक पाच वाजता काँग्रेसचे आमदार सतेज तथा बंटी पाटील, आमदार अमित विलासराव देशमुख, आमदार विश्वजित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत Praniti Shinde यांचा प्रचार सभेचे आयोजन करण्यात आलंय. या सभेत भगीरथ भालके आपल्या समर्थकांना आक्रमक भाषणातून आणखी सक्रिय करीत Praniti शिंदेंच्या मताधिक्यासाठी निर्धार व्यक्त करतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे.